नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. 2025 हे वर्ष आता हळूहळू संपत चाललं आहे. कॅलेंडरमधल्या तारखा बदलत आहेत, दिवस कमी होत आहेत आणि प्रत्येकाच्या मनात एकच इच्छा आहे, हे वर्ष जसं संपतंय तसंच आपल्या आयुष्यातले दुःख, कर्ज, अडथळे आणि पैशांची चिंता देखील याच वर्षात संपावी. खूप लोक नवीन वर्षाचं स्वागत फटाके, पार्टी, नवनवीन कपडे आणि नवीन संकल्पांनी करतात. पण काही गोष्टी अशा असतात ज्या बाहेर नाही तर घरात बदल घडवतात. कारण वास्तुशास्त्र सांगतं घरातील ऊर्जा बदलली की आयुष्याची दिशा आपोआप बदलते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही अत्यंत शुभ आणि प्रभावी वस्तूंबद्दल जर माहिती जाणून घेणार आहोत, ज्या घरात आणल्यावर दारिद्र्याची दारे बंद होतात, नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि पैशाचा ओघ हळूहळूपणे स्थिर होतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी बहुतेक लोक नकळत चुकीच्या ठिकाणी ठेवतात आणि त्यामुळे मेहनत असूनही पैसा टिकत नाही. घरात प्रवेश करताच सर्वात आधी दिसणारी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. आणि आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. घरामध्ये प्रवेश करताना सर्वात आधी दिसणारी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा. वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीचं प्रवेशद्वार असतं. जर हा दरवाजा अस्वच्छ, तुटलेला, आवाज करणारा किंवा अडथळ्यांनी भरलेला असेल तर लक्ष्मी येण्याआधीच परत फिरते. म्हणून वर्ष संपण्याआधी एक छोटा पण प्रभावी बदल करा. मुख्य दरवाजाजवळ एक सुंदर तोरण लावा. तोरण नेहमी स्वच्छ असू द्या आणि शक्य असल्यास त्यात आंब्याची किंवा अशोकाची पाने वापरा. हे फक्त सजावट नाही, हे घरात सकारात्मक स्पंदने निर्माण करतात. यानंतर येते घरातील सर्वात पवित्र आणि शक्तिशाली जागा, ते म्हणजे देवघर. अनेक घरांमध्ये देवघर आहे पण ऊर्जा नाही, कारण देवघर अस्ताव्यस्त, धुळकट किंवा चुकीच्या दिशेला असतं. वास्तुशास्त्र सांगतं, देवघर स्वच्छ असेल, दिवा नियमित लावलेला असेल, तिथे शंख ठेवलेला असेल तर त्या घरात दारिद्र्य योग टिकत नाही. शंख हा केवळ पूजेसाठी नाही, तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता ठेवतो. घरात शंख ठेवल्याने मानसिक तणाव कमी होतो आणि पैशाच्या अडचणी हळूहळू सुटू लागतात. आता जाणून घेऊया एक अशा वस्तूबद्दल जी अनेकांच्या घरात असते पण चुकीच्या ठिकाणी ठेवलेली असते, ती म्हणजे तिजोरी किंवा कपाट. जर तुमचं कपाट दक्षिण दिशेला असेल आणि त्याचं आणि त्याचं तोंड उत्तर दिशेला उघडत असेल तर समजा पैसा टिकायला सुरुवात होईल. कपाटात कधीही रिकामे पाकिट, फाटलेले कागद, जुनी बिले किंवा न वापरलेली वस्तू ठेवू नका. VastuShastra सांगतं, जिथे अव्यवस्था असेल तिथे लक्ष्मी थांबत नाही. कपाटात एक लाल कापड ठेवून त्यात थोडे तांदूळ आणि एक चांदीचं नाणं ठेवा. हा उपाय खूप साधा आहे, पण परिणाम खोलवर होणार आहे. आता येते आणखी एक महत्त्वाची गोष्ट, घरातला आरसा. जर आरशासमोर देवघर, बेड किंवा मुख्य दरवाजा दिसत असेल तर तो आर्थिक अडचणी वाढवतो. आरसा ऊर्जा परावर्तित करतो. चांगली असेल तर दुप्पट करतो आणि वाईट असेल तर त्रास वाढवतो. म्हणून हे वर्ष संपण्याआधी आरशाची दिशा नक्कीच तपासा. आता बोलूया एक छोट्याशा पण अत्यंत शक्तिशाली वनस्पतीबद्दल, ती म्हणजे तुळस. घरात तुळस असेल आणि तिला रोज पाणी घातलं जात असेल आणि संध्याकाळी दिवा लावला जात असेल तर त्या घरात नकारात्मक शक्ती टिकत नाही. तुळस म्हणजे केवळ धार्मिक नाही, ते ऊर्जा शुद्ध करणारी शक्ती आहे. ज्या घरात तुळस वाळलेली, दुर्लक्षित असते त्या घरात अडचणी वाढायला लागतात. वर्ष संपण्याआधी एक संकल्प करा, तुळशीची नीट काळजी घ्या. आता शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, घरात कधीही तुटलेल्या न चालणाऱ्या वस्तू ठेवू नका. बंद घड्याळं, फुटलेली भांडी, खराब इलेक्ट्रॉनिक्स वस्तू या सगळ्या थांबलेल्या ऊर्जांचं प्रतीक आहे. थांबलेली ऊर्जा म्हणजे थांबलेलं नशीब. 2025 संपण्याआधी घरातला हा भार कमी करा, घर हलकं करा, मन हलकं करा आणि नवीन वर्षात नवीन संधी आपोआप चालत येतील. लक्षात ठेवा, वास्तू उपाय म्हणजे चमत्कार नाही, ते दिशा बदलतात आणि दिशा बदलली की प्रवास बदलतो. हा व्हिडिओ.